नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जिल्हा परिषद जिरवळ-विसापूर शाळा एक उपक्रमशील शाळा. या छोट्याशा जिल्हा परिषद शाळेमध्ये सातत्याने अनेक उपक्रम चालू असतात. त्या अंतर्गत शुक्रवार दिनांक 31 जानेवारी 2025 रोजी मकर संक्रांतीनिमित्त जिल्हा परिषद शाळा व अंगणवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने सर्व महिला पालकासाठी विशेष उपक्रम राबविण्यात आले. त्यामध्ये सकाळ सत्रामध्ये महिलांसाठी रांगोळी स्पर्धा व सर्व महिलांना व सर्व शाळेच्या व अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना भोगीचे जेवण बनवण्यात आले. दुपार सत्रामध्ये संगीत खुर्ची स्पर्धा, हळदी कुंकू समारंभ व अनेक फनी गेम्स हे नाविन्यपूर्ण उपक्रम महिलांसाठी आयोजित करण्यात आले. प्रत्येक स्पर्धेमध्ये 5 ते 7 क्रमांक काढून महिलांसाठी बक्षिसे वाटप करण्यात आली. तसेच उपस्थित सर्व महिलांमधून एक लकी ड्रॉ काढण्यात येऊन खास बक्षीस देण्यात आले. या कार्यक्रमाला जिरवळमळा परिसरातील शेकडो महिला उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या होत्या. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री शहाजी मंडले सर, सहकारी शिक्षक श्री बाबासाहेब यादव, अंगणवाडी सेविका सौ छाया माळी मॅडम आणि कांबळे मॅडम उपस्थित होत्या. तसेच या कार्यक्रमासाठी सौ सारिका यादव व सौ माधुरी मिरजकर याही प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. त्यांच्या हस्ते सर्व पारितोषिके वाटप करण्यात आली. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोद्दार यांची रिपोर्ट.